नमस्कार यूट्यूब फॅमिली, छोट्या पडद्यावरील मन धागा धागा जोडते ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचली आहे. मालिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री मयुरी देशमुखची एंट्री होणार असून सुखदा ही व्यक्तिरेखा मयुरी साकारणार आहे. मयुरीच्या येण्याने आनंदी सार्थकच्या आयुष्यातही नवं वळण येणार आहे. मयुरी देशमुख ही एक उत्तम अभिनेत्री आहे. मालिका आणि सिनेमाच्या माध्यमातून तिने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. स्टार प्रवाह सोबतची मयुरीची ही पहिलीच मालिका आहे. सुखदा या व्यक्तिरेखेविषयी सांगताना मयुरी म्हणाली, मी जवळपास 6 वर्षानंतर मराठी मालिका विश्वात पुनरागमन करते. खरं सांगायचं झालं तर खूप उत्सुकता आहे. शक्यतो भूमिकेत तोच तोचपणा येऊ नये यासाठी माझा प्रयत्न असतो. सुखदा हे पात्र अतिशय सुंदररित्या लिहिलं गेलं आहे, असं मयुरीनं सांगितलं आहे. मित्रांनो, आपण मयुरी देशमुख हिला इमली या मालिकेमुळे चांगलेच ओळखत असाल. मयुरी देशमुख हिने इमली या सिरियलमध्ये मालिनी चतुर्वेदीची भूमिका साकारली होती. मित्रांनो, मयुरी देशमुख हिला इमली या मालिकेमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली आणि ती घराघरात लोकप्रिय झाली. तर मित्रांनो, आपण मयुरी देशमुखला पुन्हा मालिका विश्वात पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.